तर शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या खुर्च्या जागेवर ठेवणार नाही- धैर्यशील पाटील.
नंतर आत गळतं का पाणी? आत येतं? थंडी वारं लागतं का तुम्हाला? आता किती दिवसापासून असं झालंय सगळं? तर तुम्ही किती वर्ष झाले शाळेत येत आहे? मग चौथ्या वर्षापासून असंच आहे.
मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी गोंदवले नजीक असलेल्या कचरेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या दुरावस्थेची पाहणी केली. यावेळी शाळेचा पत्रा वाऱ्यामुळे कधी उडून जाईल याची शाश्वती नाही असे दिसून आले. पावसात विद्यार्थ्यांना पावसाच्या शिडकाव्यापासून वाचवण्यासाठी वर्गातच कसरत करावी लागत आहे. शाळेची इमारत देखील नादुरुस्त असून खिडक्यामधून येणाऱ्या वाऱ्यामुळे विद्यार्थ्यांना थंडीत सुद्धा कडकडत बसावे लागत आहे. त्यामुळे येत्या आठ दिवसात जर येथील दुरुस्ती नाही झाली तर संबंधित अधिकाऱ्यांच्या खुर्च्या आम्ही जागेवर ठेवणार नाही, असा इशारा देखील धैर्यशील पाटील यांनी दिला.
आता हे सगळं पावसात येतोय का सगळं?
या अगोदर बघा. हो,
समजे पाणी भरत सगळं जास्त पाऊस आला.
ही डब बरं का, ही डब हल्ला ही.
मग ह्यातच भात करतात का विद्यार्थी?
हो, इथंच समजा, इथे इथेच.
नाही, पण जर उद्या एखाद्या मुलाला काय झालं तर ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे मला सांगा. हा नाही, तुम्ही ना तुम्हाला आताच यायला लागेल. मी तहसीलदारांना आत्ताच बोललोय, तहसीलदार म्हटले पंधरा मिनिटात पीसे साहेबांना पाठवतो. नाही पाठवलं तर तहसीलदार साहेबांना मी सांगितले, साहेब मला तुमची खुर्ची बाहेर आणून ठेवायला लागेल. ते बघा काय करायचं ते आता. नाही नाही, बेकार परिस्थिती आहे ही. मी स्वतः येऊन पाहणी केली. सगळी छोटी आठ आणि नऊ दहा वर्षाची मुलं मुली आहेत, त्यांना काय कळतंय सांगा. मुलांची मुलं इकडे लोक गोंदवलेला, तिकडे किरकसलला लोक घालायला लागले. तर साहेब हे वाईट आहे. तुम्ही स्वतः, मी बघा दुसरी कुठली गोष्ट दहा वेळा ऐकून घेईन. मुलांच्या लहान मुलांच्या बाबतीत मी अजिबात ऍडजस्टमेंट करून घेणार नाही. तुम्ही काय करायचं तुम्ही तुम्ही ठरवा. नसेल मला माझं लोकशाही मार्गाने मी साहेब काय करायचं ते करतो. मग साहेब तुमच्या जर कामात स्ट्रिक्टपणा असता तर सात महिने प्रस्ताव पाठवून साधी खिडकी बसवली नाही, पत्रा उडतोय. नाही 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 मला सांगा. नाही नाही, ऐका ना, एखादी आपत्कालीन गरज पडल्यानंतर तुम्ही काय मंजूर करेपर्यंत वाट बघणार आहे का? तुम्हाला ते पत्र्याला दोन स्क्रू मारता येत नाहीत का? काय सांगताय साहेब, सात महिने झाले त्यांनी प्रस्ताव तुम्हाला पाठवले. तुम्ही बघा, मी तुम्हाला आता फोन करून सांगितले, तुम्ही करायचं न करायचं तुमच्या हातात आहे. नाही केलं तर पुढचं लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, त्याच्यासमोर तुम्ही जायचं. ठीक आहे साहेब, बघा काय करायचं. आज आम्ही कचरेवाडी जिल्हा परिषद शाळेला भेट दिलेली आहे. येथील कचरेवाडीतील लोकांनी आम्हाला सकाळी फोनवरून सांगितलं होतं की ह्या शाळेला तुम्ही जरा पाहणी करा. एक वर्ष झालं आम्ही त्या संबंधित पंचायत समिती अधिकाऱ्यांना वारंवार प्रस्ताव देऊन सुद्धा आजपर्यंत शाळेचं काय काम झालेलं नाही. मग आम्ही आज सर्व पत्रकार बंधूंना घेऊन इथं पोचलो आहे. आम्ही आज शाळेच्या समोरील बाजू आणि पाठीमागील बाजू पाहिली असता इतकी वाईट परिस्थिती इथली झालेली आहे की सग अ, वरचा पत्रा सगळा निघालेला आहे. पाऊस आला तर आतमध्ये शाळेमध्ये आतमध्ये पाणी येतंय, सगळी मुलं पाण्यामध्ये भिजतायत, थंडी वारं, <clears throat> खिडकी एकही नाही पाठीमागे शिल्लक. आणि मग संबंधित शिक्षकांना आम्ही विचारलं असता त्या शिक्षकांनी सांगितले की आम्ही सात ते आठ महिन्यापूर्वी त्यांना प्रस्ताव पंचायत समितीत दिलेला आहे. मग आठ महिने होऊन सुद्धा अजून शाळेची दुरुस्ती का केली नाही? ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. लवकरात लवकर पंचायत समितीतल्या काही ज्या अधिकाऱ्यांना शाळेची दुरुस्तीबाबतची अ, जी कोण आहेत त्या लोकांनी लवकर त्यामध्ये लक्ष घालावं, अन्यथा आम्हाला अधिकाऱ्यांच्या खुर्च्या जागेवर ठेवणार नाही आम्ही येत्या आठ दिवसामध्ये. कारण एखादी घटना घडल्यानंतर, एखादा मुलगा दगावल्यानंतर किंवा इतर कुठली घटना झाल्यानंतर ह्याच्यामध्ये लक्ष शासन देणार आहे का? शासन आज एवढ्या मोठ्या मोठ्या स्कीमा देत आहे, लाडकी बहीण असो किंवा इतर कुठल्या गोष्टी असो, जर ही गोष्ट जर एका दुष्काळग्रस्त तालुक्यातल्या माण तालुक्यातल्या एक कचरेवाडीसारख्या ठिकाणी जर शाळा जर व्यवस्थित नसेल तर ही गोष्ट आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. येत्या आठ दिवसाची मुदत आहे. आठ दिवसात जर शाळेची दुरुस्ती नाही केली तर अधिकाऱ्यांच्या खुर्च्या आम्ही त्यांच्या ऑफिसमधून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी असणाऱ्या चिमुरड्या विद्यार्थ्यांना होणाऱ्या त्रासामुळे स्थानिक नागरिकांनी संबंधित शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना शाळा दुरुस्तीचा प्रस्ताव देखील दिला होता. त्यावेळी अधिकाऱ्यांनी पटाचे कारण पुढे करत चालढकल केली होती. आता सध्या पटाची पूर्तता झाल्यानंतर देखील या शाळेची दुरुस्ती होताना दिसत नाही. त्यामुळे शाळा इमारतीच्या डागडुजीसाठी स्थानिक नागरिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आक्रमक भूमिका घेऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यामुळे या ठिकाणची शाळा दुरुस्त होणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
नाही नाही मंजूर नाही झाली.
Lokvrutta News.